प्रत्येक घरात कामाची वाटणी असते. आमच्या घरी ते वाटणी करायचं काम माझ्याकडे, म्हणजे ॲक्च्युअल कामसुद्धा मी करू शकतो. अहो, स्वतःच्या घरी काम करण्यात कसली लाज. पण लहानपणापासून ना असं काही काम करायचं असेल ना तर माझा जीव कासावीस होतो. अचानक असा वीकनेस आला असं वाटायला लागतं आणि हे काम नाही नीट होणार आपल्याकडून असा एक मनात न्यूनगंड तयार होतो. मग जे काम नीट नाही होणार ते करायचं कशाला? आमच्याकडे पाहुणे येणार होते, माझे मामा मामी. घरी साफसूफ चालू होती. तर बायको म्हणाली, त्या खिडकीवर जो पडदा आहे त्याच्या मागची काच साफ कर. म्हटलं, अगं त्या काचेवर बसलेली जी कल्याणच्या सुभेदाराची सून आहे तिचा चेहरा अजून सुभेदाराच्या मुलाने नाही पाहिला, तर माझा मामा कशाला डोकावणार आहे तिकडे? आणि मला एक सांग, मामा कोणाचा येणार आहे? माझा ना. मग कंस मामाशी कसं निपटायचं आहे ते कान्हाला ठरवू दे ना, रुक्मिणीची मध्ये लुकबुक कशाला? मग काहीतरी जरा शब्दाला शब्द वाढला. असं जेव्हा भांडण होतं ना तेव्हा आमच्या घरात माझं एक टोपण नाव आहे, ते आहे एकमेक. एकमेक. मग आमचं भांडण झाल्यानंतर एकमेकांचा बराच अपमान झाला. मी काहीतरी बोलणार होतो पण म्हटलं जाऊ दे, सूड थंड असताना घ्यायचा. Revenge is a dish best served cold. मामा मामी आले. आता मी आणि माझी बायकोना 7 दिवस हॉस्पिटलमध्ये राऊंड करतो. तर बायको सकाळी लवकर जाऊन पेशंट बघून येते. मी काय करतो माहिती आहे, असे जे पाहुणे येतात ना घरी, त्यांना पाहुण्यासारखं वागवलेलं मला बिलकुल आवडत नाही. अहो, घरचीच माणसं आहेत ती. त्याच्यामुळे मी माझ्या वेळेला उठतो, हवा तेव्हा हॉस्पिटलला जातो, काय करायचं ते करतो. तर माझी बायको मामा मामींकरता पोहे करणार होती. काय पोहे करते माहिती आहे, ते पोहे, उपमा, साबुदाण्याची खिचडी, काय स्वयंपाक करते. मुंबई IITला होती, मग मेडिकल कॉलेजला होती, सगळं म्हणजे तिची कारकीर्दच दैदिप्यमान आहे. एक नवऱ्याचा अपवाद सोडला तर. पण म्हटलं पोहे करतेस काय, कर. मी हॉस्पिटलला जाताना पोहे लपवले. मग माझ्या अपेक्षेप्रमाणे 11 साडेअकराला रडत रडत फोन आला, अरे घरातले पोहे संपले, तुझ्या हॉस्पिटलच्या शेजारी इंडियन स्टोअर आहे, तिथून घेऊन ये. मला माहिती आहे मी स्पीकर फोनवर होतो. म्हटलं अगं असं काय करतेस, ते ब्राऊन रंगाचं जे कपाट आहे ना तिथे दुसऱ्या फळीवर निळ्या रंगाची बरणी आहे, तिथे असतात घरातले पोहे. आणि मी फोन ठेवून दिला. माझी मामी ऐकत होती, तिने लगेच आमच्या फॅमिली ग्रुपवर टाकलं, रवीला ना घरातलं सगळं माहिती असतं, असा नवरा मिळायला नशीब लागतं. आता असा म्हणजे कसा आणि नशीब म्हणजे चांगलं का वाईट हा तपशील काय मामीने दिला नव्हता. काही वेळाने मी बिचकत बिचकत घरी पोचलो. पोहे अगदी थंड होते, माझ्या सोडासारखेच. पण त्या थंड पोह्यांच्या मागची जी आग होती ना ती अजून जाणवत होती. जल के बुझ गई जिया अक्सर, आग सीने की ज्यों की त्यों भी है. DrRaviGodse. आणि हे माझ्या एका मित्राबद्दल झालं होतं, सोयीकरता मी असं टाकलं.